नमस्कार, तुमचं tasty bite with अमृतामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत SukatFry. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम एका कढईमध्ये सुकट भाजून घ्यायची आहे. सुकटचा कलर चेंज झाला की एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन ही सुकट त्या पाण्यामध्ये काढून ठेवायची आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घालून कांदा लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण ब्राउनिश करायचा नाही, थोडा कलर चेंज वाटला की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. थोडं एक 2-3 मिनटं परतून घेऊया आपण. मिरची थोडी सॉफ्ट वाटली मग टोमॅटो घालूया. टोमॅटो घालून अगदी 2 ते 3 मिनटं थोडं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हळद, तिखट मसाला, मीठ घालून परतून घेऊया. छान असं थोडं कलर चेंज वाटलं की ह्या स्टेजला आपल्याला सुकट घालून घ्यायची आहे. छान असं परतून घेऊया आता. सुकट परतून झाली की त्यामध्ये कैरी किंवा कोकम घालायचं आहे. झाकण 5 ते 10 मिनिटं ठेवायचं आहे. काय मग व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना, केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा. आणि त्यानंतर गरमागरम भाकरीसोबत सर्व करा.